नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, गणपती बाप्पाचा बर्थडे आलाय म्हणजे गणेश जयंती उद्या आहे. तर त्यासाठी आपल्याला विद्यार्थ्यांसाठी किंवा सर्व मनोकामनापूर्तीसाठीच आपण उपाय करूया. तर काय उपाय करता येईल म्हणजे गणपती बाप्पाचा आपल्याला उद्याचे आशीर्वाद मिळतील. पण त्याआधी हे बघा काय आहे, एवढं सुंदर हे कोणीतरी पाठवलेलं आहे. तर धूपदाणी आहे आतमध्ये, संपूर्ण हे मातीचं आहे आणि ह्याच्यावर सुंदर अशी नक्षीकाम केलेली आहे. तर हे दाखवायचंच होतं म्हणून त्यांना नाव नाही सांगायचं, बाकी नुसतं दाखवायचं होतं. तर चला आपण बघू मनोकामनापूर्तीसाठी गणेश जयंतीला 21 दुर्वाचा हा उपाय करा आणि सर्व मनोरथ पूर्ण करून घ्या. विद्यार्थी असो, नोकरी लागायची असो, मुलं व्हायची असो, अगर काहीही असो, जीवनातल्या प्रत्येक अडचणी या सगळ्या गोष्टीवर हा पॉवरफुल उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. काय करायचं आहे? आजच तयारी करा, उद्या सकाळी आपल्याला करायचं आहे. तर 21 21 दुर्वांची एक एक जुडी अशा 21 जुड्या तयार करा किंवा 11 11 दुर्वांची जुडी अशा 11ची माळ आपल्या हातात जो आपण कलावा बांधतो किंवा नाडा बांधतो त्याच्यामधल्या सुतांमध्ये ते अडकवा. 21 किंवा 11 अशा त्याच्या जुड्या वेगळ्या वेगळ्या झाल्या पाहिजेत. त्या आपल्या घरातल्या देवामध्ये ताम्हणामध्ये ठेवा, त्याला हळदी कुंकू गुळाचा नैवेद्य दाखवा आणि त्याच्या पुढं बसून एक अथर्व शीर्ष म्हणा आणि गणपती बाप्पाला शरण जा आणि सांगा की माझी ही कामं मनोरथ पूर्ण होत नाही आहेत, यासाठी मी हा उपाय करते, तर तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावर राहावा आणि हे मनोरथ लवकर लवकर पूर्ण व्हावे यासाठी हा उपाय मी करत आहे हे म्हणावं. त्याचप्रकारे गणपती बाप्पाची 108 नामावली किंवा 1008 नामावली जी असते ती पण जरूर घ्यावी. प्रत्येक दुर्वाच्या जोडीला गाठ मारताना सुद्धा तुम्ही गणपती बाप्पाचा जप करू शकता आणि त्याबरोबर तुमची मनोरथ काय आहेत जी राहिलेली आहेत ती तुम्ही सांगू शकता. कोणत्याही घर असू दे तुमचा किंवा शैक्षणिक खर्च असू दे तुमचा किंवा जीवनातल्या कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी हा विघ्नदाता आपल्यासाठी सदैव तयार असतात आणि ते त्यांच्या बड्डेच्या दिवशी तर आणखीन खूप खुश होतात ज्या त्यांच्या आवडीच्या गोष्टी जर त्यांना अर्पण केल्या तर. त्याचप्रमाणे गणेश जयंतीच्या दिवशी हिरवे मूग जर मुलांच्या हातनं जे अभ्यासात प्रगती त्यांची होत नाही आहे, त्यांचा बुधग्रह खराब आहे, तर या सर्व विद्यार्थी लोकांच्या हातनं की मूग जे हिरवे मूग असतात ते मुठभर गणपतीच्या देवळामध्ये दान करावेत आणि यथाशक्ती दक्षिणा देऊन आपण गणपती बाप्पाला ही आनवणी विनवणी करावी की माझ्या जीवनातला या अभ्यासाचे हे प्रॉब्लेम किंवा काही जे विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम असतील ते दूर करावे. आता तुमचं म्हणणं येणार आहे मुलांना वेळ नाही, आई करू दे का? तर मग मुलांना वेळ नसेल तर आईनं पेपराला पण जा असंच मी सांगते, कारण ज्याचं त्यानं करावं तरच त्याचं फळ मिळतं किंवा तेव्हाच बरं वाटतं, हे खूप वेळा सांगून झालेलं आहे. त्यामुळे जे उपाय आईनं करण्याजोगे असतात ते मी कायम सांगत असते की तुम्ही करा म्हणून, पण जे उपायाला मार्गच नाही आहे, त्यांच्या जीवनातले अडथळे त्यांनीच दूर करायचे, त्यावेळी ते तेच केलं पाहिजे. तर या दोन गोष्टींचा हे जरूर करा. त्याचप्रमाणे गहू किंवा गूळ या प्रकारचं सुद्धा जिथं गणेश जयंतीचे भंडारे होतात त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही गणेश जयंतीच्या भंडाऱ्यासाठी काही ना काहीतरी, म्हणजे जर दलिया बनत असेल तर दलिया, गूळ लागत असेल तर गूळ, या प्रकारचं म्हणजे गहू आणि गूळ या प्रकारची दानंसुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळं खूप सारं पुण्य लागतं आणि आपला बुधग्रह मजबूत होऊन जी काही कामं अडकलेली असतात, जी मनोरथ अडकलेली असतात ती सगळीच्या सगळी पूर्ण व्हायला खूप सारी मदत होते. तर चला उद्याच्या गणेश जयंतीचा आणि विनायकी चतुर्दशीचा सगळ्यांनी लाभ घ्या की आपल्याला जेणेकरून यामध्ये या उपायांमुळं आपल्याला गणपती बाप्पा आपल्यावर खुश होतील आणि आपली मनोरथ पूर्ण होतील. तर चला आज एवढ्याच व्हिडिओमध्ये परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण परवाच्या राहिलेल्या साड्या ज्यांची नावं मी परवा स्टेटसला पण टाकली होती किंवा थोड्या वेळानं पण टाकेल, तर त्या सगळ्यांनी हाय करून आपले नंबर वरती घ्या, अन्यथा त्या साड्या मी उद्या किंवा परवा सेलमध्ये काढेल. ज्याच्यावर जो क्रिस्टल होता, तुम्ही नुसती नावं लिहिलेली आहे, ज्याच्यावर जो क्रिस्टल होता त्या मार्गानं त्या लोकांना त्या साड्या मिळून जातील. आजच्या आज नाही आल्या तरी तुम्हाला साड्या हव्या असतील तर क्रिस्टलची ऑफर तुमच्याकडनं काढली जाईल. नुसती साडी तुमची आज मला नंबर तुमचा वरती येऊन मिळाला तर नुसती साडी आज तुम्हाला क्रिस्टल साडी मिळेल. उद्याच्या दिवशीसुद्धा मी वाट बघेल तुमची अजून, तर तुम्हाला नुसती साडी मिळेल. आणि परवाच्या दिवशी ना मी तुमचे ते पैसे माघारी देणार आहे, ना त्यात तुम्हाला दुसरी खरेदी करू देणार आहे, कारण ही शिक्षा दिल्याशिवाय साड्यांचे व्हिडिओ हे व्यवस्थित होणार नाही. दुनियेपेक्षा कमी किमतीत साडी देऊन जर तुम्हाला त्याच्यावर क्रिस्टल देऊन सुद्धा जर तुम्हाला फक्त स्वतःचे नंबर माझ्यापर्यंत पोहोचवता येत नसतील आणि मी 303ला मेसेज केला आहे, त्या 520ला मी काही बघणार नाही. याच नंबरवर ज्यांचे हे येतील, मेसेज येतील त्यांना आणि त्यांनाच फक्त माझ्या ऑर्डरी पोचतील. बाकी कुठंही तुम्हाला 100 वेळा सांगून पण सगळीकडे मेसेज करा, फोन करा, काय तुम्हाला करायचं ते करा, कारण आता काही तुम्हाला बोलण्यातच अर्थ राहिलेला नाही आहे. जे करायचं ते करा, पण परवाच्या दिवशी या सगळ्या साड्या जसे त्यांना क्रिस्टल होते त्या क्रिस्टलमध्ये पुन्हा मी विक्री त्याची करेल. त्यावेळी तुमचे पैसे मी देणार नाही माघारी, का तर एवढे दिवस 15-15 दिवस जर मी एकच नाव घेऊन बसली आहे, शोधतीये, नाव शोधतीये, बाबा पेमेंट कुठल्या नंबरवर असेल, पेमेंट कुठल्या नावानं असेल, हे सगळं शोधत बसली आहे, कुठेही काही सापडत नाही आहे. ज्यांची नावं मी परवाच्या दिवशी सांगितली आहेत, ज्यांना मी कुरिअर करते सांगितले ते सगळे कुरिअर झालेले आहेत. पण ज्यांचा परवाच्या व्हिडिओमधल्या पण साड्या, त्याच्या आधीच्या व्हिडिओमधल्या पण साड्या आणि त्याच्या आधीच्या व्हिडिओमधल्या पण साड्या, अशा चार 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 साड्या सगळ्या राहिलेल्या आहेत. ज्याच्यावर जे काही होतं तशा साड्या मी परवाच्या दिवशी, ज्या दिवशी परत लाईव्ह घेईल त्या दिवशी मी त्या सेल करून टाकेल. त्यामुळं प्लीज आपले आपले पैसे वाचवायचे असतील, आपल्याला क्रिस्टलची गरज असेल, साडीची गरज असेल तर आपण आपले नंबर वर घ्या, कारण कोणती नावं तुम्ही त्याच्यावर दिली ती कुठलीच नावं माझ्या व्हॉट्सअपला नाही आहेत. तुम्ही ज्या नावाचं इथं माझ्याकडं जे नाव आहे त्या नावानं जेव्हा तुम्ही हाय करून नंबरवरती घ्याल, साडीचा फोटो पाठवाल, त्याच वेळी मला कळेल की तुमची साडी राहिली आहे म्हणून. तर प्लीज एवढी मदत करा आणि पटापट आपल्या आपल्या साड्या घ्या, म्हणजे मलाही बरं पडेल आणि तुम्हालाही बरं पडेल. तर चला आज इथंच थांबूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.